ग्रामदैवत श्री हनुमान यात्रेनिमित्त केगाव इथं विविध कार्यक्रम, महापूजा, नंदीध्वज, पालखी मिरवणूक आणि दहीहंडा कार्यक्रम असं बरंच काही. बारा आणि तेरा एप्रिल रोजी कार्यक्रमांची रेलचेल. अक्कलकोट तालुक्यातील केगाव खुर्द इथं ग्रामदैवत श्री हनुमान यात्रेनिमित्त बारा आणि तेरा एप्रिल रोजी महापूजा, नंदीध्वज, पालखी मिरवणुकीसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती श्री हनुमान यात्रा कमिटीचे पंच शिवशरण बहिरगोंडे यांनी दिली.
ಹನುಮಾನ್ ಯಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ಕೇಗಾಂವ್ ಖುರ್ದ್, ತಾಲೂಕು ಅಕ್ಕಲಕೋಟ್, ಜಿಲ್ಲಾ ಸೋಲಾಪುರ. ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷ ಕೂಡ ಕೇಗಾಂವ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಬಲಭೀಮ ಯಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ಮುಂಜಾನೆ ಏಳು ಗಂಟೆಗೆ ರುದ್ರಾಭಿಷೇಕಗಳು ನಡೆಯುವಾಗುವುದು. ಆ ನಂತರ ಗೀಗಿ ಪದಗಳು ನಡೆಯುವಾಗುವುದು. ಆ ನಂತರ ಅಕ್ರಾ ಗಂಟೆಗೆ ವೀರಭದ್ರೇಶ್ವರ ಪಾಲಿಕೆ ಉತ್ಸವ ಮೆರವಣಿಗೆ ನಡೆಯಲಾಗುವುದು. ಸಂಜೆ ಎಂಟು ಒಂಬತ್ತು ಗಂಟೆಗೆ ರಥೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಯಲಾಗುವುದು. ಆ ನಂತರ ಮದ್ದ ಸುಡಲಾಗುವುದು. ಆ ನಂತರ ಮರುದಿನ ಹದಿಮೂರು ತಾರೀಕಿಗೆ ಮುಂಜಾನೆ ಅಕ್ರಾ ಗಂಟೆಗೆ ಮೊಸರುಗಡಿಗೆ ಒಡೆಯಲಾಗುವುದು. ಆ ನಂತರ ಸಂಜೆ ಐದು ಗಂಟೆಗೆ ಜಂಗಿಯ ಪೈಲ್ವಾನ ಕುಸ್ತಿಗಳು ನಡೆಯುವಾಗುವುದು. ಆ ರಾತ್ರಿ ಹತ್ತುವರೆ ಗಂಟೆಗೆ ನಾಟಕ ನಡೆಯುವಾಗುವುದು. ಚಿಂಚೋಳಿ, ಜವಳಗಿ ಎರಡು, ಕೇಗಾಂವ ಮತ್ತು ಹಾಗೂ ಕುಮಟಾ, ಮುಂಡೇವಾಡಿ ಇವರೆಲ್ಲ ಸದ್ಭಕ್ತರು ಜಾತ್ರೆಗೆ ನೆರವೇರಿಸಿ ಕೊಡಬೇಕಂತೇಳಿ ಕಣಕಣಕಿಂದ ಬೇಡಿಕೊಳ್ಳುತ್ತೆ.
या कालावधीत हनुमान मंदिरात रुद्राभिषेक, कलगीतुऱ्याची गाणी, नंदीध्वज व पालखी मिरवणूक, दहीहंडा कार्यक्रमांसह पैलवानांच्या कुस्त्या, कन्नड नाटक असं बरेच कार्यक्रम पार पडणार आहे.
केगाव खुर्द आज हनुमान जयंतीनिमित्त आपल्या गावातील पंच कमिटीच्या वतीने सकाळी श्री रुद्राभिषेक करून त्यानंतर दुपारीच्या वेळेला पंच कमिटीच्या वतीने गायन संघ येणार आहेत आणि संध्याकाळी नऊ वाजता रथोत्सव कार्यक्रम रथोत्सव कार्यक्रम झाल्यानंतर रात्री दहा वाजता कन्नड सामाजिक नाटक आहे आणि उद्याचे कार्यक्रम उद्या सकाळी परत श्रीला रुद्राभिषेक, त्यानंतर ठीक बारा साडेबारा वाजता दहीहंडा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यानंतर चार वाजता आपल्या गावातील पंच कमिटीच्या वतीने जंगी कुस्ती होणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी परत सामाजिक पौराणिक नाटक आहे.
मी एक आव्हान पंचक्रोशा क्रोशातील सगळ्या गावातील नागरिकांना, भक्तांना आवाहन करतो की या दर्शना श्री कार्यक्रमासाठी येऊन दर्शन घ्यावे आणि पुनीत व्हावे. आपल्या भागातील, तडवळ भागातील प्रत्येक गावातील भक्तांनी येऊन याचा लाभ घ्यावा. नमस्कार.
ही यात्रा पंच कमिटीचे अध्यक्ष प्रमोद पाटील यांच्या नियोजनातून सुरू असून शिवशरण बहिरगोंडे, मच्छिंद्र पाटील, सरपंच बसवराज बगले, माजी सरपंच महादेव मुडवे, महादेव कोगनुरे, देवस्थान कमिटीचे राजशेखर चप्पळगे, काशीनाथ कोगनुरे, महांतेश काडे, गंगाधर बगले, श्रीशैल मुडवे, चंद्रशेखर देशेट्टी, संजय चप्पळगे, आदेप्पा देशेट्टी, कल्लप्पा हंगरगी, नागनाथ बगले, रजाक नदाफ, पुंडलिक हंगरगी, आदेप्पा बगले यांच्यासह भक्तगण, ग्रामस्थ यात्रा यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न करीत आहेत. सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन. ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस. विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट, दिवाण, दिवाण बेड, कपाट, पेट्या, ड्रेसिंग टेबल, डायनिंग टेबल, तिपाई, गादी, पलंग, उशा, खुर्च्या यासह फ्रीज, पंखे, कूलर, हीटर, पाण्याच्या टाक्या, बॅरल, वॉशिंग मशीन, वॉच अशा विविध दर्जेदार वस्तूसह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दर्जेदार वस्तू. आमचा पत्ता सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस झिरो सहा एक्कावन्न सव्वीस, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट झिरो आठ साठ. श्री सद्दलगी बंधू म्हणजे जिव्हाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं. तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या Shri S B Kasar and sons यांच्या Mahavir cloth centre and jeans corner येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्याचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्याचं भरगच्च स्टॉक. कपडे खरेदीसाठी तात्काळ भेट द्या. पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.